लोखंडी कडी जी आपला सर्वांना दिसत आहे, बरोबर आहे? हो म्हणा. या कडीला जर तुमचा या पद्धतीनं जर पाय टच झाला तर काही प्रॉब्लेम नाही. इथपर्यंत आले तुम्ही गोळा फेकत, कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही. हे आहे लोखंडी, ही आहे लाकडी पाटी. या टोकापासून ते या टोकापर्यंत जी खाली लोखंडी कडी आहे, गोळा फेकताना तिच्यावर पाय पडला तर काही प्रॉब्लेम नाही. तेच पाय जर तुमचा या लाकडी फळीवर अशा पद्धतीने जर आला तर गोळा आहे फाऊल. तेच पाय जर तुमचा या लाकडी फळीवर वर आला तर गोळा आहे फाऊल. Very good. मित्र, गोळा फेकल्याच्या नंतर तुमचा तोल गेला आणि तोल जाऊन जर तुम्ही समोर गेले तर गोळा आहे फाऊल. बहुत बढिया. गोळा फेकल्याच्या नंतर तुमचा जर तोल जाऊन तुमचा हात किंवा पाय जर जमिनीला जर टेकला तर गोळा आहे फाऊल. बहुत बढिया. गोळा फेकल्याच्या नंतर जर तुमचा हात किंवा पाय हवेत जाऊन वापस सर्कल मध्ये आला तर कुठलाही प्रॉब्लेम नाही. आलं लक्षात?
Yes sir.
गोळा फेकल्यानंतर मित्र हो, या लाकडी फळीवर तुमचा कुठल्याही प्रकारची मुवमेंट हाताची किंवा पायाची जर झाली तर गोळा आहे फाऊल. बहुत बढिया. हे तुम्हाला दोन लांब रेषा दिसायला आता, बरोबर आहे? या रेषेवर किंवा या रेषेच्या बाहेर जर तुम्ही गोळा फेकला तर गोळा आहे फाऊल. या सर्कलला दोन रेषा आखलेल्या दिसाल्यात, व्हेरी गुड. तर मित्र, गोळा फेकल्याच्या नंतर जर या रेषेच्या आतमधून जर तुम्ही या पद्धतीने जर आले तर गोळा आहे फाऊल. तसंच गोळा फेकल्याच्या नंतर ही जी रेस आखलेली आहे या रेषेच्या आतमध्ये त्याच पद्धतीने जर तुम्ही अशा प्रकारे आले तर गोळा आहे फाऊल. मग तुम्हाला काय करायचं मित्र, गोळा फेकल्याच्या नंतर ह्या ज्या दोन रेषा आहेत या दोन रेषेच्या पाठीमागून यायचं. पाठीमागून आले कुठलाही प्रॉब्लेम नाही. लक्ष द्या मित्र, प्रत्येकाला तीन चान्स मिळतील. तीन पैकी जे हायेस्ट जाईल त्याचे मार्क तुम्हाला मिळतील. लक्ष असू द्या, जर कोणी थ्रो जर उजव्या हातानं जर पहिला थ्रो केला तर तीनही थ्रो त्याला उजव्या हातानं करायचे. जर कोणी डाव्या हातानं पहिला थ्रो केला तर तीनही थ्रो त्यानं डाव्या हातानं करायचे. कोणीही दोन्ही हातानं थ्रो करणार नाही. लक्ष आहे? बहुत बढिया. इकडं वा. जर गोळा जर तुम्ही तिथून घेतला तर आतमध्ये सर्कल मध्ये कोणीही गोळा ठेवणार नाही. आलं लक्षात? आता लक्ष असू द्या, मी जी तुम्हाला माहिती सांगितली त्यात जर तुम्हाला काही शंका असेल किंवा त्याच्या व्यतिरिक्त तुमच्या मनात काही संशय असेल किंवा शंका असेल किंवा तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता. हा.
आतून जर पाय लागला तर काय प्रॉब्लेम नाही. जर तुमचा पाय या पद्धतीने वर आला तर गोळा आहे फाऊल. आणि काही कोणाला विचारायचं नाही? टेन्शन अजिबात घ्यायचं नाही. रिलॅक्स गोळा फेकायचा. भीती आहे तुमच्या मनात? घाबरून जायचं नाही, बिलकुल घाबरायचं नाही. सगळे रेडी आहे इथं? काही डाऊट आहे कोणाला? नाही. बहुत बढिया. सर्वांना बेस्ट ऑफ लक. मित्र, काय करायचं काय करायचं लक्ष असू द्या. जो कोणी इथं एक नंबर गोळा फेकल, दोन नंबरचा व्यक्ती समोर जाईल, ते तीन थ्रो त्याला आणून देईल. दोन नंबरचा गोळा इथं फेकल, तीन नंबरचा व्यक्ती समोर जाईल. त्याच पद्धतीनं सर्क्युलेशन करायचं. आलं लक्षात? काही डाऊट आहे? काही विचारायचं? बहुत बढिया. बेस्ट ऑफ लक सर्वांना. एक नंबर इथं थांबा.